तर वेरूळच्या लेण्या पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहे सर्वजण. तर इथे तिकीट काढली, नंतर
थांब थांब थांब, आत गेले, थांब थांब.
एक दोन मिनिट आम्ही तिथं थांबलो. इथं बघा तुम्ही मंकी कसे बसलेले आहेत.
अंगावर येतील ते खायला त्यांना वाटलं.
शौर्याला खूप आवडले माकड ते.
ती बघ ती कशी करती. हा, लय भारी दिसतात. शौर्य इकडे बघ.
तर आम्ही सर्वजण आत निघालो लेण्या पाहण्यासाठी. चालत चालत आज सहज व्हिडिओ काढला.
काय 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 काय
शौर्य आजोबासोबत चालली, नंतर तिला पप्पाकडं जाऊ वाटलं, मग पप्पाकडे गेली. वेरूळच्या लेण्या किती सुंदर आहेत तुम्ही पाहू शकता.
गोड येते तसली.
हिरवं हिरवं आहे सगळं. आपण पावसाळ्यात आलतो.
आता काय दिसतंय हे हे बाबा इथं उभं राहिलेले हे हे बघा आता कसं आहे.
पळून गेलंय ते.
लेण्या पाहून पाहून आमच्या शौर्याला तहान लागली.
अर्ज भरायचा आहे, वोट करा.
इलेक्शनला उभा, इलेक्शन चालू आहे, वोट करा.
अर्ज भरायचा आहे, वोट करा.
चालू आहे.
बघा वेरूळच्या लेण्या किती सुंदर आकर्षक आहे. तुम्ही पण कधीतरी या इथे पाहण्यासाठी. आमची शौर्य कशी निवांत क्षणी बसलेली आहे बघा, किती आनंदी आहे. लहान मुलांना सुद्धा फिरायला खूप आवडतं.
लय भारी आहे तिथं. ही बघा ना इकडं. ऐ.
काढा फुट.
इकून काढा, इकून इकडं. हे बघ. चला ना, अजून पुढं जायचंय.
हा की असं मंदिर हे.
द्या ना एक मिनिट वीस.
हो तिथं जाता.
तर इथे शौर्याचे पप्पा आणि शौर्याचे काका निवांत विश विश्रांती करत आहेत.
आराम विश्रांती. वरती चढून चढून दमलेले.
त्यांना कंटाळा आला लेण्या पाहून.
पडशील परी.
आणि मी आणि माझी मैत्रीण निघालो लेण्या पाहण्यासाठी पुढे.
आता ती काय?
एक ही पत्थर का काटा हुआ.
मला तर वेरूळच्या लेण्या खूप आवडल्या.
इथं ये.
मी तर नुसते फोटो काढण्यात आणि व्हिडिओ काढण्यातच व्यस्त होते, कारण किती व्हिडिओ काढावा आणि किती नाही असं मला झालं होतं.
इथं ये.
वाव, किती सुंदर. सर्वजण पाहण्यासाठी या आवर्जून.
चला बस. हक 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 शौर्य हक, असू दे असू दे.
शौर्य आजोबासोबतच राहत होती, कारण तिला आजोबासोबतच राहू वाटत होते. आजोबासोबतच मस्ती केली तिने. शौर्याला किती आनंद झालाय तुम्ही पाहू शकता.
चल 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 चल.
ती नुसती चालतच राहिली.
चल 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 चल.
शौर्या.
सोडा ना खाली थोडी. प- शौर्या हा, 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 हा. सोडा ना खाली थोडी.
जरा तुमचा मोबाईल. तुम्ही हारले, तुम्हाला फोन लावला.
तिला घ्या हो तिथं.
मी म्हणलं माझा एक चालता चालता एक व्हिडिओ घ्या आणि असा सहज एक व्हिडिओ घेतला चालताना. परत दोघांनी पण एक एक व्हिडिओ घेतला. खूप छान व्हिडिओ काढले दोघांचे पण. नंतर पुढे चाललो, घेतले पप्पाने. शौर्यासोबत पप्पाचा एक व्हिडिओ काढला.
शूटिंग कशाला काढती?
एक शूटिंग घेऊ द्या फक्त.
नंतर तिचा एकटीचा एक व्हिडिओ काढला.
तिकडं शेती असं.
चाललो पुढे फिरायला. इथे शौर्याचे काका विश्रांती करत होते.
इथं आम्ही तिघीजणी बसलो निवांत, कंटाळा आला म्हणून.
आणि पुढचं थांबा एक मिनिट. त्या
तनू, परी, शिव सर्वजण बसलो. शौर्या बघा पलीकडे एकटीच बसली आहे. त्यानंतर आम्ही पुढचा एरिया तुम्हाला सर्व दा सर्व दाखवलेला आहे.
सीन बरं का असं. हा घेतला का हे पुढचा सीन?
लेण्या बघा वरून आम्ही वरच्या वर बसलेलो आहे, त्यामुळे सर्व दिसत आहे खालचं.
हा असा.
आम्ही आणि शौर्याने एक व्हिडिओ काढला, सहज आवडला म्हणून.
चिऊ गेली बोलाय. ते चालल्यात गप्पा आता.
सहज दोघाचा एक व्हिडिओ घेतला. वाव सुंदर, किती छान लेण्या आहेत, तुम्ही पहा. तर आम्ही एन्जॉय करत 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 पलीकडच्या लेण्या पाहण्यासाठी निघालो.
काढा ना शूटिंग एक. थांबा, इकडे लॉट नका.
मित्रांसोबत फिरण्यात काही वेगळीच मजा असते.
काका असं बघा दिसत.
फिरायला जाताना कधीही खूप जण असेल तरच एन्जॉय करता येतो.
तर इथं आम्ही उतरलेलो आहे.
आपले कुठे गेले?
त्यानंतर निघालो पुढच्या लेण्या पाहण्यासाठी.
त्याच्यातनं बसा. हत्ती उडी आणि ना
राहू दे, पुढं ठेवलं पाय. हा, इकडे बघ.
सोडू नको तिला.
पप्पाकडे बघ. हाच पाहिजे.
सरक माग. हा, राहू दे पुढं, राहू दे, टाक बॉटल.
थोडं जरा.
टाकते कशीच.
हा, इकडे बघ आता. इकडे बघा इकडे.
पोरीला राहू दे तिथं जरा. उडी टाकू नको, थांब.
कुठली काय?
आम्ही उद्या नाही येत होतो.
उद्याच्या मध्ये हातपाय परत मोकळे.
इकडं पाहा चला.
हा, खूप छान. आम्ही वरून खाली उतरत आहे. वरच्या लेण्या पाहून आल्यानंतर खाली उतरताना एक व्हिडिओ काढला सहज.
एकोणतीस, तीस, ते तीस इकडे गेलेली. आता एकतीस, बत्तीस इथं बत्तीस. बाबा, ही एकतीस, ही
काय?
क क क.
काय एकच आहे म्हणा, काहीच नाही बघत.
लेण्या पाहून आल्यानंतर आम्ही एक व्हिडिओ काढला.
गेल्या वेळ आली थोडीशी.
बघा, पाठीमागं लेण्या दिसत आहेत.
लेणीचा आला पाहिजे, लेणीचा.
ते रिवर्स घेतो परत.
तर आता आम्ही इथं पुढे जाण्यासाठी आलेलो आहे. बसमध्ये जायचं आता, इथून बस स्टॉपला थांबलो.
सगळ्यांचंच घेतो आता.
खास करून पोरीच्या पप्पाला घे.
तीस बत्तीस पर्यंत आपण चौतीस पर्यंत येतो.
इकडून जायला टाइम नाही लागत. तिकडून यायला तिकीट आणि ते काढायचे, बसायचे, चेक करायचे.
तिकडून काय बंग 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 आपण बसतंय काय नको. नंबर तीस बत्तीस पर्यंत आपण चौतीस पर्यंत येतो.
इकडून जायला टाइम नाही लागत. तिकडून यायला तिकीट आणि ते काढायचे, बसायचे, चेक करायचे.
तिकडून काय बंग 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 आपण बसतंय काय नको. नंबर
परत बसलो पुढे जाण्यासाठी. खूप मज्जा वाटते हा, असं एन्जॉय करताना.
आता मजा वाटते का माग?
त्यामुळे आम्ही मज्जा करण्यासाठीच पाठीमागं बसलेलो होतो. मज्जा करत करत वेळ कसा संपला ते समजलं नाही.
डायरेक्ट तिकडे कोपऱ्याला
आम्ही इथे येऊन थांबलो.
काय कुठून कुठून?
तर आता नंतर पुढच्या ठिकाणी आलेलो आहे लेण्या पाहण्यासाठी. तर इथं महादेवाचं मंदिर आहे वाटतं आत.
मी तर अजून पाहिलेलं नाही, पण मला बी आत जावं लागेल. तर आता नंतर आम्ही पुढे निघालो सर्वजण.
ते घसरलं खाली. हम्म, तर तू चलशील ना? हा, बसून आलो तसं.
आता घेऊ का मामाकडून?
शूटिंग एक काढत्या.
हे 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 पप्पा, हक.
हम्म.
तुमचं तुम्ही एका साईडला घ्या ना, आम्हाला घ्या ना काहीतरी त्यात.
ते हे की घेतोय मी.
अगं, इथून पाऊस पडणार मग इथं भारी लय.
हम्म.
लागणार त्याला काय झालं?
निवांत बसलो आहे.
लसलंय मोठी लठी.
शौर्याला घ्या ना तुम्ही.
खूप थकलो लेण्या पाहून पाहून.
लागणार त्याला काय झालं? लसलंय मोठी लठी.
गार्डनमध्ये मस्त असं
शौर्याला घ्या ना तुम्ही.
बसू वाटलं, असं हिरवंगार गवत होतं हराळीमध्ये.
एवढं लेवल कोरायचं म्हणजे कसलं मशीन सुद्धा एवढं कोरीत नाही ते
नंतर
हम्म.
बोगदा.
तिकडे जमीन
एवढं लेवल कोरायचं म्हणजे कसलं मशीन सुद्धा एवढं कोरीत नाही ते बोगदा.
हम्म.
शौर्याचा एकटीचाच व्हिडिओ काढला इथे. बघा किती हळूहळू हळू चालण्याचा प्रयत्न करते.
घेते घेते. थांब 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 थांब.
एकवीस एकवीस
शौर्याला खूप तहान लागलेली आहे, पण इथे पाणी पाणीच नाही, तर बिसलरीचा काही सुविधा नाही इकडं.
ताण लागली असेल, ताण लागली, ताण लाग उन्हात ताण लागत,
आता तर आम्ही आता पुढे चाललोय.
अ तुमच्याकडे यायचं म्हणते ती.
ताण लागली तिला, त्यामुळे देते तसं.
चालत चालत पुढं जायचं आता.
हो, गेली काय ते वर पण?
मुद्दाम ती म्हणलं असं पुढं चालले आपण
हा मुद्दाम.
बस खाली मध्ये. नाही तिथं पॉईंट लागले इथं नको, त्यांना दिसायचं नाही परत म्हणते इथं बसू या खडकावर तिथं.
हा तिथं मग चला चलत जाऊन काय इकडून आलो.
इकडं बघितलं का?
हा तिकडून आलो तू. काय
आपण त्या टोकाला होतो, त्या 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 ह्याला.
हा ते आपण उतरलो तिथंच येते. त्यांना कटाळच नाही. जास्त पोळत आहे खाली.
मंदिराच्या खाली चाललोय.
परत चालत चालत पुढे चाललो.
अहो तिथून त्या मंदिरात तिथं येते.
आता थोडंसं राहिलेलं आहे.
त्या अलीकडं मंदिराच्या कोपऱ्यावर नाही का?
एवढी स्वच्छता ठेवायची लयच मुश्किल आहे का नाही?
तर काही सुविधा नाही बसची, त्यामुळे आता चालतच जावं लागतंय.
हम्म दररोज झाडल्यासारखं नाही एक दिवस जातंय.
मग कचरा कुंड्या बघा ना.
तरी पाहत पाहत चला म्हणलं जाऊ आपण.
काहीच नाही ना, एक बाटल्या नाही, कॅरी बॅग नाही, पिशवी नाही.
मला नाही टाकत नाही.
तुम्ही बघितलंच असेल एवढ्या मोठ्या लेण्या पण किती स्वच्छ आणि सुंदर आहेत. थोडीसुद्धा कचरा घाण दिसणार नाही. इतक्या सुविधा आज वेरूळच्या लेण्यामध्ये मला दिसून आल्या आणि मला खरंच खूप आनंद झाला लेण्या पाहून.
का अंदाज दिसतोय पण.
बस बस.
सर्व लेण्या पाहून आम्ही परत रिटर्न त्याच ठिकाणी आलो. आता इथे येऊन थोडंसं पाणी प्यावंच लागेल, कारण खूप तहान लागलेली आहे आणि लहान मुलं सोबत असल्यावर.
तो तो पप्पाकडे जा, पप्पाकडे जा. पडची. हम्म. चल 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 चल. चला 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 चला.